नमस्कार, आठवणीचं पान या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. हृदयाच्या कप्प्यात जपून ठेवलेली एक एक आठवण मी तुम्हाला सांगत आहे. आज दुपारी निवांत होते म्हणून मोबाईल घेऊन यूट्यूब उघडले तर प्रत्येक चॅनलवर एक अतिशय दुःखद बातमी दाखवली जात होती. कोकणातील जगप्रसिद्ध यूट्यूबवर शिरीष गवस यांचा अकाली मृत्यू. माझा कानावर विश्वास बसत नव्हता, कसं शक्य आहे हे? पण हे खरं होतं. ब्रेन ट्यूमर झाल्याने शिरीषचे निधन झाले होते. साधारण दोन वर्षापासून मी रेड सॉइल स्टोरी हे त्याचे चॅनल अतिशय आवडीने पाहत होते आणि तेव्हापासूनच मी त्या चॅनलच्या प्रेमातच पडले. जेव्हा लॉकडाऊन सोडून शिरीष आणि पूजा कोकणात आले, कारण लॉकडाऊनमुळे त्यांची दोघांचीही नोकरी गेलेली होती आणि आता पुढं काय करायचं हा मोठा प्रश्न त्यांच्या पुढे होता. तेव्हा त्या दोघांनीही ठरवलं की आता आपण आपल्या गावी कोकणात जाऊया आणि एक वेगळा वाट त्यांनी धुंडाळली आणि त्या ठिकाणी त्यांनी पारंपरिक कोकणची खाद्यसंस्कृती घरोघरी पोचवण्यासाठी त्यांनी हे रेड सॉइल स्टोरी हे चॅनल त्यांनी ओपन केलं आणि मग तिथून त्यांचा प्रवास हा सुरू झालेला. पूजाची खासियत अशी की तिचं किचन तर तिनं अतिशय सुंदर पद्धतीनं सजवलेलं होतंच, पण त्या पदार्थ करण्याची तिची जी हातोटी होती ती अतिशय साधी, सोपी, सरळ आणि सर्वांना भावणारी. त्यामुळे तर भारतातच नाही तर परदेशात सुद्धा जवळजवळ चाळीस देशापेक्षा जास्त देशामध्ये त्यांचं हे चॅनल हे लोक आवडीनं पाहत होते. तर असं अल्पावधीत फार साता समुद्रापलीकडे गेलेले ही त्याची रेड सॉइल स्टोरी हे सर्वांनाच आवडत होती. तर पूजा हे भारतीय कोकणची खाद्यसंस्कृती घरोघरी पोचत होती आणि शिरीष हा आपल्या कॅमेऱ्यातून कोकण आपल्याला दाखवत होता. हिरवागार कोकण त्याच्या कॅमेऱ्यातून हा ओसंडून वाहत होता. तेथील ताडमाडाची झाडे, नारळ काढण्याच्या पद्धती, तेथील आमराई, भात शेती, मासे पकडणे, एक ना दोन अशा हजारो गोष्टी पाहत असताना भान हरपून जायचं आणि मनाने आपण त्या ठिकाणी कोकणात जात होतो असा भास व्हायचा. उंचावरून झोकून देणारे धबधबे, खळाळणारे ओढे, वाऱ्यावर डोलणारी भातशेती, मन व डोळे सुखावणारे शिरीषचे हे व्हिडिओ संपूच नये असे वाटायचे.
त्याचप्रमाणे त्यांचं जे घर होतं ते सुद्धा अतिशय सुंदर असं डिझाईन केलेलं. दारामध्ये सुद्धा सगळ्या प्रकारच्या झाडं होती, केळीचं झाड, शेवग्याच्या शेंगाचं झाड, तर असं हे देखणं अंगण पण होतं. त्या अंगणात तिनं रांगोळी काढायची. त्याचप्रमाणे शिरीष व पूजा यांचे दो दोघंही प्राणीप्रिय होते. घरात एक कुत्रा होता, त्याचं नाव आहे मोगली आणि मांजर तो राजा. जेव्हा पूजा नारळ खिसायला बसायची किंवा गूळ खिसायला बसायची तेव्हा राजा तिच्या शेजारी जाऊन बसायचा आणि अक्षरशः ते ओलं खोबरं, तो गूळ अतिशय आवडीनं खायचा. पाहत असताना फार मजा वाटायची. तर असं हे दोघंजण, पूजाला तर इतक्या प्रकारच्या पाककृती येत होत्या आणि तिच्यामुळं अनेक रानभाज्या, अनेक रानफळं आम्हाला घरबसल्या पाहायला मिळायची. तर असं हे दोघाचं कुटुंब जे होतं अतिशय छान, आनंदी आणि समाधानी असं जोडपं आपल्याच नादामध्ये होतं. कोकण तसं पाहिलं तर अतिशय शांत असणारं आणि त्यात हे दोघंजण दोघांच्या मेहनतीनं असे छान व्हिडिओ बनवायचे. त्यामुळं आपण सर्वजणच ह्या कोकणाच्या प्रेमात कधी पडलो हे सांगितलंच नाही. तसं पाहिलं तर कोकण हा सर्वांनाच खुणावणारा, कारण तिथला निसर्ग अतिशय दोन्ही हाताने उधळण करणारा आहे. त्यामुळे प्रत्येकालाच कोकणात जायला आवडतं. आणि ह्या कोकणाचे जे जे आपल्याला माहीत नव्हतं ते ते त्या त्याच्या चॅनलमधून आपल्याला पाहायला मिळायचं. तर असा हा शिरीष, दोघांचा संसार सुखाचा चाललेला होता आणि एक दिवस त्याने छान बातमी सांगितली. त्यांच्या संसार वेलीवर एक छान कळी उमलली. थोड्या दिवसापूर्वीच तिचा पहिला वाढदिवस मोठ्या उत्साहाने शिरीष आणि पूजाने आनंदाच्या वातावरणामध्ये पार पाडला होता. तेव्हा शिरीष सुटाबुटात पाहून खूप आनंद झाला, पण दैवाला आणि दैवाला ते रुजलं नाही असं वाटतं. घटना <clears throat> त्याच्या संसाराला कुणाची नजर तर लागली नसेल ना? देव आणि दैव त्याच्यावर रुसला असेल का? क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. खूप मनाला यातना झाल्या. अक्षरशः एक सुंदर हसतं खेळतं घर उजाड झालं आणि परमेश्वराने पूजा व श्रीजाला सुखी ठेवावं हेच त्याच्याशी मागणं मागते. शेवटी असं म्हणेन की भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी. या गीताप्रमाणे राजा अनंताच्या प्रवासाला निघून गेला, राणीला मागे टाकून. शिरीष, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. कथा संपली पण आठवण राहील. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आठवणीसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रेम देत राहा. धन्यवाद.